नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहे लोणंद बाजारामध्ये. लोणंद सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आज आपण शेळ्यांचे दर आणि व्यवहार कसे होतात, प्लस आपल्याकडं बोकडं पण श बाजारामध्ये होते, त्यांचा पण दर आणि आपण कशी विक्री होते, त्याचबरोबर मेंढ्या आहेत त्यांची विक्री कशी होते हे बघणार आहोत. तर हा बाजार दर गुरुवारी असतो. टायमिंग सकाळी साधारण सहा वाजता सुरू होतो आणि दहा वाजेपर्यंत संपतो. तर जर खरेदी करायची असेल तर लवकर यावं लागतं. आजच्या बाजारामध्ये उस्मानाबादी, कोटा, सिरोही, सोजत क्रॉस अशा बऱ्याचशा शेळ्या आल्या होत्या. बोकड पण होते. त्याचबरोबर मेंढ्या, विजापुरी मेंढ्या मेंढ्या त्याचबरोबर माडग्याचे मेंढे हे पण उपलब्ध होतं आणि मोठा बाजार भरला होता आज. तर आपण बाजारातले बघा व्हिडिओ पाहणार आहे. समोर दिसत असणारे लहान एक दोन महिने, पंधरा दिवस, वीस दिवस असे लहान पिल्ले आलेले आहेत बघा. क्रॉसमधले आहेत, बिटल क्रॉस आहे, सिरोही क्रॉस आहे, काही गावरान पण आहेत, उस्मानाबादी आहेत. असे पिल्ले पण बाजारात मिळतात. साधारण दोन अडीच हजार रुपये रेट आहे त्यांचा. आता हे समोर दिसणाऱ्या पिल्ल्यांचा आपण अशा पिल्ल्यांचा व्हिडिओ पण पुढे घेतला आणि मोबाईल नंबर पण घेतला आहे व्यापाऱ्यांचा. तर व्हिडिओ पुढे बघा. शेळ्यांची पण असतात काय? कुठलं कुठलं बाजार करताय हो?
बाजार राशीन, भिगवण, शिरूर,
बर, चाकण?
चाकण नाही जात.
चाकण नाही, चार बाजार करताय काय?
हां,
तुमच्याकडे सगळी बारकीच पिल्ले मिळतात. कुठल्या कुठल्या जातीची?
हा बारकी बारकी कोटा, विजापुरी,
बरं, अजून बिटल.
बिट्टल.
किती लहान, एक दोन महिन्याची मिळतात काय?
नाही, एक दहा पंधरा दिवसाची जाणतो आम्ही.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंच्याऐंशी रे पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट.
चौसष्ट.
कुठली जात आहे हो? कुठल्या जातीचं आहे? शिरोई मिक्स. काय किंमत सांगितली जी? गाभण आहे.
हा गाभण आहे, दोन महिने.
ठीक आहे. बोर क्रॉस आहे काय?
बोल मधलं.
काय सांगितले हे दोन्हीची?
सांगितलं साडेआठ.
दोन्ही बोकडं आहेत काय? साडेआठनी.
किंमत तुझी तीस हजार निघते सणाला. सणाला लय किंमत असते,
होय.
भेटत नाही ती वीज.
वर्षभराचे आहेत काय? कमी.
मला
मोबाईल नंबर सांगा
कोणाचा
तुमचा.
पाट नाही ना.
बाजारामध्ये माडग्या आहे, विजापुरी जातीचे मेंढे भरपूर आले होते. चांगल्या क्वालिटीत होते बघा. आता तुम्हाला समोर दिसत आहे, चांगल्या चांगल्या क्वालिटीत होते. बाजारामध्ये चांगल्या प्रकारचे मेंढे आलेले आहेत बघा. व्हिडिओ दिसतोय. आता आपण काही जणांचे दर पण घेतोय, मोबाईल नंबर पण घेतोय. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. ब्रीडिंगसाठी किंवा कटिंगसाठी किंवा जत्रा उरसासाठी चांगले मेंढे आले होते, चांगले रेटमध्ये होते. जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. किती सांगितले? बावीस हजार. हे माडग्या आहे काय? कुठल्या जातीचं आहे? विजापुरी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ येणार आहेत. हा पार्ट वन आहे व्हिडिओ, अजून पार्ट टू पण लोणंद बाजाराचा येणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.